Audio Jungle. Audio Jungle.
पिंपळगाव रेणुकाई येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथे जगद्गुरू नरेंद्र स्वामी यांच्या संस्थांच्या आदेशाने पिंपळगाव रेणुकाई येथे त्यांच्या भक्तगणाने रक्त महादान यज्ञ या कार्यक्रमाचे आयोजन केले असता परिसरातील हजारो भाविक या कार्यक्रमाला आले. चारशे एक रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे ही रक्तपेढी महाराष्ट्र शासनाची होती. येथील रक्तदान शिबिराचा आढावा घेतला आहे MaharashtraLokNews चॅनलचे प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख यांनी.
मैदानातून अ, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम पिंपळगाव रेणुकाई येथे संपन्न होत आहे. तरी त्याविषयी या कार्यक्रमाचे अ, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष श्री राजेंद्र देशमुख हे आपल्या प्रतिक्रिया कार्यक्रमाबद्दल देतील.
ते कसं राहील त्यांना अधिकार दिला होता स्वामींनी, त्या अधिकाराचा वापर त्यांनी केला.
आज पिंपळगाव रेणुकाई येथे जगद्गुरू नरेंद्र स्वामी महाराज यांच्या सर्व शिष्यगणांनी हा आयोजित केलेला रक्तदान शिबिर, या रक्तदान शिबिराला या परिसरातून लोकांचा दिलेला प्रतिसाद, खरं जर म्हटलं तर जगद्गुरू नरेंद्र महाराज यांनी जे वेगवेगळे उपक्रम या देशात, या महाराष्ट्रात चालू केले, खरं म्हटलं ते जनहिताचे, लोकहिताचे उपक्रम आहे.
मग काय झालं जादा माझ्या गाडीत येतो का?
आणि अवयवदानासारखा जो एक उपक्रम या जगद्गुरू नरेंद्र महाराज स्वामी यांच्या प्रेरणेतून चालू आहे.
माझ्या गाडीत येतो एक काम करायचं, मी घरी भरेल होतो, तुमच्या गाडीत या, माझ्या गाडीत मी येतो.
त्यांनी आतापर्यंत अठ्याहत्तर लोकांचे देहदान देऊन असे किती दीडशे दोनशे लोकांचं जीवदान त्यांनी दिलेलं आहे.
ते म्हणजे तुम्हाला वाटलं तुम्ही दोन दिवस एक्स्ट्रा राहायचे, तेव्हा एक्स्ट्रा राहणार. हा, ते बी खरं आहे म्हणलं.
आणि रक्तदान शिबिराचं त्यांचं उद्दिष्ट एक लाख लोकांचं उद्दिष्ट होतं रक्तदान शिबिराचं, ते आजच्या तारखेपर्यंत त्यांचं उद्दिष्ट एक लाखातून क्रॉस झाले आणि दीड लाखापर्यंत रक्तदान शिबिर म्हणजे त्यांचं उद्दिष्ट पूर्ण होईल.
तुम्हाला कभी भी डायरेक्ट मी म्हणजे मी डायरेक्ट जालन्यालाच उतरतो. अतिशय चांगलं बोलला आम्हाला. काहीतरी माझा आवाज तुम्ही निघाले की केव्हाही निघा,
आमच्या या परिसरात ही दुसरी वेळ आहे त्यांनी इथं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. खरं म्हटलं तर आमच्या गावातील जे यांचे भक्तगण आहे ते फार मेहनत घेतात आणि असे वेगवेगळे उपक्रम इथं राबवतात.
येतो त्याच्या हिशोबाने. बरं बरं, thank you boss, thank you. म्हटलं कशाला शेताचा बॉस काय
त्याच्याबद्दल आमच्या गावाच्या वतीनं जगद्गुरू नरेंद्र महाराज स्वामी यांच्या सर्व अनुयायाचे खरं म्हटलं तर मी अभिनंदन करतो.
तुला मग कंटाळा येतो. नाही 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 मी तुमचं ते जवळ बघितलं राव, तुमच्या आईला ते इतकं आपण तू आपल्या वडगावचं.
आणि असे उपक्रम लोकहिताचे, जनहिताचे उपक्रम या जगद्गुरू महाराजाच्या मार्फत यांनी सर्वांनी राबवावं आणि या रक्तदानातून ज्या लोकांना दान मिळतं किंवा जीवदान मिळतं, खरं म्हटलं तर पैशाच्या दानापेक्षाही रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे.
हम्म.
तर मी पण विनंती करेल सर्व लोकांनी किंवा यांना रक्तदानात सहभाग घेऊन रक्तदान करावं, म्हणजे आपल्या रक्तदानातून कोणाला कोणाचा जीव वाचेल, एवढंच मी या प्रसंगी सांगेल.
जेवढं जवळ एक दोन तास ते दिले काय अर्ध्या तासात निघाल सांगितलं बाबा तयार झालं, त्याच्या लक्षात आलं.
आणि या सर्व ज्या नरेंद्र महाराज माऊलीचे शिष्य आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि असेच काहीतरी उपक्रम राबवावं आणि त्या उपक्रमासाठी आमच्यासारख्याचं काही सहकार्य लागलं तर त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही सहकार्य करण्यास त्यांना तयार आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.